नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारचं राजकारण तापलंय, कारण प्रत्येक लोकांच्या मनात प्रश्न पडलाय, ही निवडणूक नेमकी लोकसभेची आहे की दमदाटीची आहे. म्हणजे या ठिकाणी दमदाटी ही साधारण मतदारावर केली जाते. जर बघितलं ग्रामपंचायतीच्या सरपंचावर दमदाटी केली जाते, म्हणजे किरकोळ तुम्ही आतापर्यंतची लोकसभेची निवडणूक ही ग्रामपंचायतीची निवडणूक ठरवून टाकली का? म्हणजे या ठिकाणी तुमच्या प्रचार आणि प्रसार सभेमध्ये एखादा व्यक्ती नाही आला आणि त्या व्यक्तीनं सरळ सांगितलं की आमचं मत या व्यक्तीला त्या व्यक्तीला, तर तुमची त्याची दमदाटी चालू आहे. दमदाटी अशा प्रकारची की मला जर तुम्ही मत नाही दिलं मी तुम्हाला पाणी देणार नाही, तुम्ही मला मत नाही दिलं तर तुम्हाला मी प्रकल्प देणार नाही. अशा प्रकारची दमदाटी तुम्ही मतदारावर करत असाल तर विचार करा मतदार राजा काय विचार करत असेल. कारण आपण भारत देशामध्ये लोकशाही देशामध्ये राहतो आणि लोकशाही देशामध्ये राहत असताना आपल्या मताचं मूल्य, आपल्या मताचा अधिकार स्वतःला नाही, म्हणजे याचा अधिकार तुम्ही हिसकावून घ्यायलेत का? त्या व्यक्तीनं तुम्हाला मत नाही टाकलं तर त्या व्यक्तीचा तुम्ही विकास नाही करणार का? म्हणजे त्याला कुठंतरी अडचण निर्माण करणार का? दुसऱ्या बाजूने बघितलं असेल सरपंचाची सुद्धा दमदाटी तुम्ही करताय, ती कशा प्रकारे तुम्ही ऐकली असेल. मग याच्यामध्ये सरपंचाची दमदाटी कशी? जर एखादा उमेदवार सरपंचाला म्हणाला की तुम्ही मला मतदान करण्यासाठी लोकांना तुम्ही जरासा आदेश द्या, लोकांना सल्ला द्या, लोकांना सांगा, आणि कदाचित त्या सरपंचाचं लोक ऐकत नसतील आणि त्या सरपंचाने त्यांना उमेदवाराला सांगितलं की माझे लोक ऐकत नाहीयेत, सरळ सरळ ते म्हणतायत जर तुझे लोक आता ऐकत नसतील आणि ज्यावेळेस आम्ही सत्तेत येऊ त्यावेळेस तू माझ्याकडे काम मागण्यास येशील, त्यावेळेस मी असं म्हणेल की माझं सरकार माझं ऐकत नाही. मग तुमचं ऐकत नाही, तुम्ही सत्तेवर जाता कशासाठी? मग या ठिकाणी बघितलं महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतात अशा प्रकारचंच गलिच्छ राजकारण चालू आहे. मग या ठिकाणी तुम्ही सत्तेत बसला म्हणजे ज्या व्यक्तीनं मतदान केलं नाही, ज्या गावानं मतदान केलं नाही त्या गावाचा विकास करण्याचा तुमची जिम्मेदारी नाही का? तुमची जबाबदारी नाही का? म्हणजे या ठिकाणी भारतीय संविधानामध्ये मताचं मूल्य अशा प्रकारे दिले का? नाही. तर मताचं मूल्य बघितलं असेल याच्यामध्ये प्रत्येकाला ते वैयक्तिक अधिकार आहे, नेमकं मत कोणाला द्यायचंय, तुम्ही कोणाचा विकास करणार आहे याचा अधिकार तुम्हाला दिला नाही. तुम्ही सर्व जन कल्याण करणार हे अधिकार दिलेला आहे, तुमची जबाबदारी आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीचा तुम्हाला विकास करायचा ही जिम्मेदारी तुमची आहे. भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीचा विकास करण्यासाठी तुम्हाला सत्तेवर बसवण्यासाठी इथं बघितलं शासन चालू आहे. म्हणजे एका व्यक्तीनं, एका सरपंचानं तुम्हाला मदत नाही केली म्हणजे त्या अर्थ त्याचा कुठंतरी अडथळा निर्माण करणार, अशा प्रकारची भाषा वापरून कुठंतरी महाराष्ट्रातील राजकारण गलिच्छ करण्याचा प्रयत्न चालू आहे. मग या ठिकाणी एवढं बोलण्याची गरज का पडते? कारण या ठिकाणी बघितलं फक्त सध्या राजकारण चालू आहे, म्हणजे खुर्ची आपल्या बाजूने धरायची आणि सत्तेवर कसं बसायचं आणि लोकाला कसं भुरळ पाडायचं, अशा प्रकारचं राजकारण करून काय मिळवणार आहेत? म्हणजे लोकांची दमदाटी करायची. इथं या ठिकाणी ग्राम पातळीवर राहणाऱ्या लोकांनी दमदाटी केल्यानंतर मग मला सांगा, अशा प्रकारची भाषा वापरल्यानंतर खरंच आपण भारतामध्ये लोकशाही देशात राहतोय का?
याचं भान तुम्ही कुठं विसरतायत का? मग या ठिकाणी कुठंतरी न्यायव्यवस्थेने सुद्धा, निवडणूक आयोगाने सुद्धा दखल घेणं काळाची गरज आहे. तुम्ही अशा प्रकारचं बोलताय की तुम्ही आम्हाला मत द्या नाही तर पाणी देणार नाही, तुम्ही आम्हाला मत द्या नाही तर प्रकल्प देणार नाही. म्हणजे या ठिकाणी डायरेक्ट तुम्ही सडे बोल बोलताय, म्हणजे या ठिकाणी तुम्ही दमदाटी करताय, कुठंतरी लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण करताय. असं का करताय? म्हणजे एखादा व्यक्ती तुमच्या विरोधात बोलला याचा अर्थ ते कुठंतरी विकल्या गेलेला आहे का? म्हणजे या ठिकाणी तुम्ही सरळ बघितलं, manojjarangepatil जे मराठा समाजासाठी चांगल्या प्रकारे स्वइच्छेने लढतायत, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसताना लढतायत आणि त्यांच्या विरोधात सुद्धा तुम्ही बोलताय. अरे मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या कल्याणासाठी त्यांनी स्वतःचं जीवन अर्पण करत हे लढा उभा केलाय आणि त्यांच्यासाठी तुम्ही बोलताय. या ठिकाणी त्यांच्या तोंडातून तुतारीचा वास येतोय. अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण करून मनोज जरांगे पाटलांना इजा नका पोचू, कारण त्या माणसाने कधीच बघितलं तुमच्यासारख्या खुर्चीवर बसण्यासाठी सत्तेची लालूच नाही दाखवली. त्यांनी सत्तेची लालूच दाखवली असती तर लोकसभेची निवडणूक लढवली असती. मग सत्तेची लालूच नाही, त्यांनी अजूनही तुम्हाला शब्द दिलेला आहे, जर तुम्ही सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय कदाचित या 8 जूनच्या अगोदर, 6 जूनची तर तुमचा 4 जूनला निकाल लागणार आहे, 6 जून तारीख दिली आहे आणि तुम्ही जर त्या अगोदर अंमलबजावणीचा निर्णय दिला तर 100% त्यांनी सांगितलं विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. म्हणजे या ठिकाणी त्यांना जर खरंच लालूच असली असती त्यांनी निर्णयाची वाट बघितली नसती, निर्णय द्या की न द्या. पण त्यांनी सरळ सांगितलं जर खरा कदाचित तुम्ही मराठ्यांच्या बाजूने जर हा अंमलबजावणीचा निर्णय घेतला तर मी त्या निवडणुकीत जाणार नाही, आणि जर तुम्ही अशा प्रकारचा निर्णय नाही घेतला तर 100% विधानसभेमध्ये मी निर्णय देणारे व्यक्ती बनवणार आहे. स्वतः नाही, निर्णय देणारे व्यक्ती बनवणार आहेत म्हणले. ते स्वतःचा विचार केला का? मी स्वतः, मी स्वतः, तुम्ही स्वतः स्वतः करता आणि स्वतःची खुर्ची कशा प्रकारे काबीज राहील, माझी सत्ता कशा प्रकारे काबीज राहील, लोक गेले चुलीत. अशा प्रकारचं राजकारण करून काय मिळणार आहे? एवढं बोलण्याची वेळ काय येते? कारण तुम्ही लोकांच्या विकासाच्या मुद्द्यावर आजपर्यंत प्रचारामध्ये बोलले का? लोकांच्या विकासाबद्दल बोलले का? लोकांच्या बेरोजगारीबद्दल बोलले का? म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी वर्गाने तुम्हाला मतदान नाही केलं तर तुम्ही त्यांच्याबरोबर रोजगार निर्माण नाही करणार, त्यांना बेरोजगारच ठेवणार. म्हणजे अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण करून तुम्ही बोलवताय, या ठिकाणी लोकांचं मत कुठंतरी आपल्या बाजूने वळवताय, लोकांच्या मनात कुठं भीतीचं वातावरण निर्माण करताय, म्हणजे त्या लोकांनी भीतीपोटी आपल्या बाजूने मतदान करावं. अरे अशा प्रकारचं राजकारण करून कुठंतरी भारताला आपण डाग लावतो हे विचार करा. जर तुम्ही ह्या भाषेचं विसरून, संविधानाला विसरून जर अशा प्रकारची भाषा करत असाल तर लोक विसरणार नाहीत. लोकांच्या मनात प्रश्न आहेत पण लोक प्रश्न बोलून दाखवत नाहीयेत, कारण तुमच्या अशा प्रकारच्या दमदाटीमुळे त्यांचा आवाज बाहेर निघत नाहीये. तुम्ही जर अशा प्रकारची दमदाटी करत असाल तर प्रत्येक व्यक्ती आपलं मत कोणाला आहे ते कधीच सांगणार नाही. गुपित मतदान होतं तेच चांगलं होतं. इथं बघितलं सोशल मीडियावर प्रत्येक विचारते तुमचं मत कोणाला, त्या व्यक्तीला बळजबरी सांगावं लागतं आणि त्या व्यक्तीनं बळजबरी सांगितलं, तुम्ही त्याची दमदाटी करताय. अशा प्रकारचं वक्तव्य करून लोकांची दमदाटी करताय, याचा अर्थ भारतातील लोकशाही देशात लोकसभेची निवडणूक आहे, राजेश हुकुमशाहीची निवडणूक आहे हेच कळत नाहीये. मग अशा प्रकारचे तुम्ही एकमेकांच्या बोकंडीवर बसा, एकमेकांच्या विरोधात बोला, काही हरकत नाही, पण या ठिकाणी मायबाप जनतेसाठी दमदाटी नका करू. तितक्यातल्या तितक्यात ग्राम पातळीवरील सरपंचावर सुद्धा दमदाटी चालू आहे. म्हणजे किती खालल्या पातळीवर सध्या राजकारण चालू आहे लोकांना कळतंय नाही. एवढं बोलण्याची वेळ काय येते? कारण राहवत नाहीये. कारण आपल्या डोळ्यासमोर आपण जे नॉलेज घेतलं त्या नॉलेजला पाहून जर बघितलं, सांगितलं होतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदार हा राजा असतो आणि उमेदवार हा सेवक असतो, पण इथं कुठंतरी उलट नांगर फिरण्यासारखं दिसतंय की या ठिकाणी मतदार हा सेवक बनला जातोय आणि उमेदवार हा राजा बनला जातोय. हे कुठंतरी चित्र महाराष्ट्रात दिसतंय, म्हणून राहवत नाही, म्हणून बोलावं लागतंय. लोकांनी सुद्धा जागृत होणं गरजेचं आहे आणि आपला आवाज उठवल्याशिवाय हे शांत बसत नाहीत. कारण आपला आवाज जर उठवता येत नसेल तर आपलं मतदान वाया न जाऊ देता योग्य उमेदवाराला मतदान करा, जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक उमेदवार हा मतदारसंघातील विकास करणारा असावा, मतदारसंघातील रोजगार मिळवून देणारा असावा, मतदारसंघातील मजुरांना काम देणारा असावा, मतदारसंघातील शेतकऱ्यांचा विकास करणारा असावा. एवढंच या व्हिडिओच्या मार्फत सांगतो, जेणेकरून आपलं मत वाया जाऊ देऊ नका आणि मतदान होईल तेवढं 100% करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून या मताच्या मूल्यावरच त्या उमेदवारांना धडा शिकवत असतो आपण. जर आपल्याला बोलता येत नसेल, त्यांच्या प्रश्नावर बोलता येत नसेल, तर आपलं एक महत्त्वाचं मत असतं जे सर्व प्रश्नांना तोंड देऊ शकतं. म्हणून आपलं मत वाया न जाऊ देता योग्य उमेदवाराला मतदान करा आणि आपल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी सहकार्य करा. ठीक आहे, या व्हिडिओच्या मार्फत एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.